आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. आज संगमनेरमध्ये महाराष्ट्र दिनानिमित्तानं विविध समाजातील नागरिकांनी एकत्रित येऊन मोठ्या आनंदानं सामाजिक सलोखा आणि बंधुभाव वाढीसाठी डॉक्टर जयश्री थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या सामाजिक समतेच्या मिसळचा आस्वाद घेतला. तर हा अभिनव उपक्रम देशासाठी दिशादर्शक ठरलाय. बसस्थानकासमोर नवीन नगर रोड या ठिकाणी संगमनेर तालुका युवक काँग्रेस आणि विविध समाजातील नागरिकांनी एकत्रित येऊन महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं समतेची मिसळ हा कार्यक्रम आयोजित केला. यावेळी काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, उद्योजक राजेश मालपाणी, इंद्रजित थोरात, गिरीश मालपाणी, आयोजक डॉक्टर जयश्री थोरात, डॉक्टर संतोष खेडलेकर यांसह काँग्रेस आणि संगमनेरमधील 60पेक्षा जास्त समाजांचे प्रतिनिधी तसेच कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर शहर हे सुसंस्कृत आणि वैभवशाली शहर म्हणून ओळखलं जातं. अनेक विकासाच्या योजना राबवताना बंधुभावाचं आणि सुरक्षिततेचं वातावरण हे संगमनेरचं वैशिष्ट्य राहिलं असून महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं मानवता धर्म अधिक दृढ व्हावा या उद्देशानं डॉक्टर जयश्री थोरात यांच्या संकल्पनेतून संगमनेर शहर आणि तालुक्यातील सर्व समाजानं एकत्र येत समतेची मिसळ हा उपक्रम राबवला. यामध्ये विविध समाज बांधवांनी मटकी, पाव, मसाले, ताक, मिरची, पाणी, शेंगदाणे, कैरी, मिठावडा, मठ्ठा, कांदे, टोमॅटो अशा विविध वस्तू भरभरून दिल्या. शहर आणि तालुक्यातील हजारो नागरिक आणि महिलांनी मोठ्या आनंदानं एकत्रित येऊन या मिसळ पावचा आस्वाद घेतला. तर या उपक्रमाविषयी डॉक्टर जयश्री थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि लोकनेते बाळासाहेब थोरात यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आपला महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. आपला महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जाणारा आहे. हा महाराष्ट्र संतांच्या परंपरेने मोठा झालेला महाराष्ट्र आहे. संतांची परंपरा आपल्याला काय सांगते की सर्व धर्म, सर्व जाती एकत्रित राहिले पाहिजे, मानवता धर्म जो आहे तो मोठा झाला पाहिजे. आणि त्याच संकल्पनेमधून मला असं वाटतं मिसळीसारखं दुसरं आयटम नाही ज्याच्यामध्ये सगळं काही अतिशय चांगल्या पद्धतीने मिसळून जात असतं. तर आमचं संगमनेर पण तसंच आहे. संगमनेरमध्ये 60पेक्षा जास्त जाती धर्म इथे राहतात आणि अतिशय चांगले म्हणजे मिसळीसारखी मिसळून राहतात. तर त्याच्याच माध्यमातून आम्ही समतेची मिसळ हा प्रोग्राम घेऊन आलो. माझे सहकारी प्रशांत गायकवाड आहेत, ते त्यांनी ही संकल्पना मांडली आणि आमचं चर्चा झाली की म्हटलं फक्त भंडारा नको, तर सर्व धर्म, सर्व जातीचे सर्व लोक, सर्व समाजातली लोक काही ना काही त्यांचं योगदान कॉन्ट्रीब्यूट करतील आणि त्याच्या माध्यमातून आपण मिसळ तयार करू. तर खूप लोकांनी काल प्रतिसाद दिला. म्हणजे कुणी टोमॅटो घेऊन आलं, कुणी कांदा घेऊन आलं, कुणी लिंबू घेऊन आलं, कुणी फरसाण घेऊन आलं, कुणी मटकी घेऊन आलं, कुणी पाव घेऊन आलं. असं वेगवेगळ्या समाजामधून वेगवेगळ्या गोष्टी आल्या, कुणी आर्थिक मदत दिली. म्हणजे हा कार्यक्रम, हा संकल्पना जरी आमच्याकडनं आली असेल तरीही हा कार्यक्रम पूर्ण संगमनेरकरांनी केलेला आहे, एक साथ एकजूट राहून केलेला आहे. आणि हीच संगमनेरची ओळख आहे, ही महाराष्ट्राची ओळख आहे आणि हा महाराष्ट्राचा धर्म आहे जिथे सर्व सर्व धर्म, सर्व जाती एक साथ अतिशय चांगल्या पद्धतीने राहतात. म्हणूनच महाराष्ट्राची प्रगती अतिशय चांगल्या पद्धतीने झाली. आपण आपल्या आपल्यामध्ये भांडत नाही, आपण फक्त प्रगतीच्या दिशेने महाराष्ट्र घेऊन जाण्याचाच विचार ठेवत असतो. म्हणून आज महाराष्ट्र दिनानिमित्त समतेची मिसळ हा प्रोग्राम आपण घेत आहोत आणि तुम्ही बघाल तर खूप सुंदर प्रतिसाद सर्वांकडनं मिळालेला आहे.
ही एक अभिनव संकल्पना आहे आणि आज समतेची मिसळ म्हणून हा कार्यक्रम आम्ही करतोय. महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे आणि सर्व समाज एकत्र येऊन हा समारंभ करतो आहोत. सर्व धर्म, सर्व जाती, इथे भेद नाही आणि ही मिसळ तयार करण्याकरता लागणारं सगळं साहित्य सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एकत्र आणलेलं आहे आणि त्यामधून हे बनवलेलं आहे आणि पुन्हा हा आनंद घेण्याकरता पुन्हा सर्वजण एकत्र आलेलो आहोत. शेवटी देश पुढे न्यायचा असेल तर जाती धर्माच्या हे विसरलं पाहिजे आणि एकत्र आलं पाहिजे. हा विचार घेऊन आम्ही हे काम आमच्या सर्वजण करतायत. युवक काँग्रेस करते आहे. एका मुलानं ही कल्पना मांडली, प्रशांत गायकवाड नावाच्या मुलानं, आणि ही कल्पना जयाताईनं पुढे नेलेली आहे. सर्वजणांनी खूप प्रतिसाद यामध्ये दिलेला आहे आणि मला असं वाटतं की ही अत्यंत पॉप्युलर म्हणजे लोकप्रिय संकल्पना होईल सर्वांनी एकत्र येण्याची आणि एकत्र आनंद घेण्याची. हा एका अर्थानं गोपाळ काला आहे. म्हणजे श्रीकृष्णांच्या कालखंडात सांगितलं होतं का सर्व गुराखी एकत्र यायचे श्रीकृष्णाबरोबर, बाल श्रीकृष्णाबरोबर, आणि सगळ्यांच्या शिदोऱ्या सोडवल्या जायच्या आणि त्याच्यातून गोपाळ काला व्हायचा. त्यात भेद नसायचा, कोणताही भेद नसायचा. तसा भेद नसलेली ही समतेची मिसळ आहे. एक सुंदर संकल्पना या निमित्तानं संगमनेरनी मांडलेली आहे.
यावेळी काँग्रेस, युवक काँग्रेस आणि विविध युवक संघटनांनी सेवाभाव पद्धतीनं अत्यंत नम्रपणे काम केलं. तर आलेल्या सर्व संगमनेरकरांचं स्वागत करून त्यांना समतेच्या मिसळचा आस्वाद दिला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.